Dharmveer दोन हा चित्रपट फायनली आज रिलीज झालेला आहे बघा. आणि या चित्रपटाबद्दल जर कमाईबद्दल जर सांगायला गेलं तर खूप असा गोंधळ उडालेला आहे मी तरी म्हणेल, कारण की चान्सेस तर असे दिसत बघा आहेत बघा की हा चित्रपट जो आहे दोन कोटीची कमाई करू शकतो का नाही याची मला शंकाच वाटत आहे. तरीही एक खरं जर सांगायला गेलं तर फिफ्टी फिफ्टी चान्सेस दिसत आहेत बघा, कारण की चित्रपट जो आहे जशी जशी रात्र होत आहे तसे तसे चित्रपटाचे शोज हाऊसफुल जात आहेत, प्रेक्षक या चित्रपटाला सपोर्ट करताना दिसत आहेत. कारण की मागील एका तासामध्ये जवळपास दोन हजारापेक्षा जास्त तिकीट या चित्रपटाचे बुक झालेले आहेत. आणि हा चित्रपट जो धर्मवीरचा रेकॉर्ड होता बघा की हे पहिल्या दिवशी त्या चित्रपटाने दोन कोटी पाच लाखांची कमाई केली होती, तो रेकॉर्ड नक्कीच मोडेल व जवळपास मला वाटतं की दोन कोटीच्या पुढं याही चित्रपटाची कमाई जी आहे ते जाऊ शकते. तशा प्रकारचा रिस्पॉन्स या चित्रपटाला भेटताना देखील दिसत आहे बॉक्स ऑफिसवरती. आणि खरंच तशी जर कमाई केली तर या चित्रपटाने चांगलीच गोष्ट आहे. आणि नवरा माझा नवसाचा दोन याही चित्रपटाचा रेकॉर्ड मोडेल, एक कोटी शहाऐंशी लाखाची काहीतरी त्या चित्रपटाची कमाई आहे, तर तेही रेकॉर्ड हा चित्रपट मोडू शकतो. आणि एक नावापुरतंच रिलीज केला आहे हिंदी भाषेमध्ये देखील मी असंच म्हणेल, कारण की हिंदीमध्ये तर मला तेवढे काही शोज कुठे दिसलेच नाही. ओव्हरऑल जर मी चेक केलं मोठमोठ्या सिटीजमध्ये तर तिथं काही चित्रपटाचं हिंदीचे तर एक नामोनिशाणच नाही मी असं म्हणेल की हिंदी भाषेला तेवढा काही प्रेफरन्स नाहीच कुठे, की एक नावापुरतंच खरं तर रिलीज केलं. हिंदीमध्ये खरं तर मला वाटतं ट्रेलर ट्रिजर रिलीजही करायची गोष्ट नव्हती, फक्त मराठीत जर रिझल रिलीज करून टाकलं असतं तरी चाललं असतं, जर असं जर रिलीज मिळवून द्यायचं असतं तर. मला तर वाटत नाही की कोणता मराठी चित्रपट एवढ्या पॅन इंडिया लेवलवरती आता जाईल म्हणून. सध्या तरी चान्सेस कमी दिसत आहेत, फक्त नावापुरतंच म्हणत आहेत की हिंदीमध्ये रिलीज करत आहोत, पॅन इंडिया लेवलवरती पण आणत आहोत. परंतु आतापर्यंत कोणताही कोणताही मराठी चित्रपट मला वाटत नाही की एवढ्या मोठ्या ग्रँड लेवलवरती रिलीज झाला व सक्सेसफुल ठरलेला आहे. नक्कीच मला वाट असेल त्या दिवसाची ज्या दिवशी मराठी चित्रपट जो आहे पॅन इंडिया लेवलवरती गाजेल. बघूयात आता कोणता चित्रपट येतो कोणता नाही. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात तुम या चित्रपटासाठी, किती एक्सायटेड होते धर्मवीर दोनसाठी, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.